आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालत, आम्ही त्याची पर्वा करत नाही. आणि मी काही सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचेच फोन मला आले होते, लक्षात घ्या.
बच्चू कडू यांचा हा संताप सरकारच्याच विरोधातला आहे. त्याचं कारण आहे ग्रामीण आणि शहरी भागातील घरकुल योजनेच्या निधीतली तफावत. लोकशाहीमध्ये असा जातीवाद होत असेल तर आपण बोलणारच. सरकारमध्ये ठेवा किंवा काढून टाका. आपण स्वतःहून सरकारमध्ये आलो नाही तर तुम्हीच फोन केला, हेही बच्चू कडू म्हणाले.
शहरातल्या लोकांना अडीच लाख आणि गावातल्या लोकांना सव्वा लाख का? मताची किंमत आमची सारखीच आहे. आणि मग लोकशाहीमध्ये अशा प्रकारचा जातीयवाद निर्माण करत असेल, अशा प्रकारची विषमता निर्माण करत असेल तर त्याचा आम्ही रोखठोक. आमच्या विरोधात आम्हाला सत्तेतून बाहेर काढलं तरी चालत, आम्ही त्याची पर्वा करत नाही. आणि मी काही सत्तेत गेलो नव्हतो, त्यांचेच फोन मला आले होते, लक्षात घ्या. असा बच्चू कडू आहे, पटत असेल तर ठेवा, नाही तर नका ठेवू. अजून निवडणुका लागायच्या आहे आणि पिच त्या पिक्चरचा टेलरही अजून सुरू व्हायचा आहे. आणि जेव्हा टेलर सुरू होईल ना तेव्हा आम्ही तुम्हाला सांगू ना आमचा रोल काय राहील पिक्चरमध्ये.
बच्चू कडू सन्माननीय आमदार हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते. त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्यात आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं. आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले.
आरक्षणाबद्दल काही बोलणार नाही. एकोणीस फेब्रुवारीनंतर शिवजयंतीनंतर आम्ही त्या सगळ्या बाबतीत सविस्तर बोलू. आणि मी एक कार्यकर्त्याच्या भूमिका होती आंदोलनात माझी, त्याच्यानं दूर लोटलं जवळ आहे हा विषय काही माझ्यासाठी महत्त्वाचा नाही.
काय येत नाहीत हे नाही मला माहिती, कमवून येत नाहीत काय नाहीत. आमच्याकडून तर मराठा समाजाकडून त्यांना कुठं अं, कधी दुखावलं गेलेलं नाही, परंतु काही कामात असतील, फोन नाही काय नाही, का आले नाहीत कशामुळं आता याचं उत्तर मला नाही सांगता येणार, परंतु ते नाही आले मात्र हे सत्य आहे. कामात शंभर टक्के काही काम असेल त्यावेळेस म्हणून नसते नाही नसतं ते आले.